सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता एकशे तीनावा अध्याय आणि अठरावं वचन आपण वाचूया. म्हणजे त्याचा करार जे पाळितात आणि त्यांच्या विधीचे स्मरण ठेवून त्याप्रमाणे चालतात त्यांना तो घडतो. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो. देव या ठिकाणी आपल्याला सांगत आहे की देवाचा करार जे जे लोक पाळत आहेत, जे जे लोक देवावरती विश्वास ठेवत आहेत, जे लोक देवाच्या विधीचे स्मरण करत आहेत, आठवण करत आहेत आणि त्याप्रमाणे त्या मार्गाप्रमाणे ते चालत आहेत, अशा सर्वांना परमेश्वर घडतो. म्हणजे अशा सर्वांना परमेश्वर प्रसन्न होतो. आणि म्हणून आपण देवाचा करार पाळूया, त्याच्या आज्ञा पाळूया, त्याच्या विधी पाळूया, त्याची आठवण करूया आणि त्याच्या मार्गाप्रमाणे चालूया. नक्कीच देव आपल्याला प्रसन्न होईल. देव आजचं वचन आशीर्वादित करू. आपण प्रार्थना करू. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे आणि परमेश्वर बाप्पा त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांची प्रगती त्यांची उन्नती कर प्रभू. देव बाप्पा त्यांच्या कुटुंबाचं तारण कर. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबानं त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवून तुझ्यावरती आशा ठेवलेली आहे, तो त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण कर. तो त्यांना स्वर्गातून उत्तर दे आणि तो त्यांच्या जीवनामध्ये कार्य आणि चिन्ह चमत्कार कर. पुन्हा आम्ही प्रार्थना करतो बाप्पा, सर्वांना सुखी समाधानी व आनंदी ठेव आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. या ठिकाणी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. माझ्या चॅनलचं सदस्य व्हा, म्हणजे रोज देवाचं वचन तुम्हाला ऐकायला पाहायला मिळेल. ऐकण्याच्या पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आशीर्वादित व्हाल आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वादानं आशीर्वादित करेल. आमेन.